नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
इचलकरंजी येथील तारदाळ पासिंग ट्रॅकवर एम एच एकावन्नची पासिंगची पावती आणि फिटनेस सर्टिफिकेटचे इचलकरंजी आर टी ओ ऑफिसच्या कार्यालयातून रीतसर अधिकृत वितरण Shri Vijay Ingawale sir A R T O आणि स्वरूपा पाटील स मो वा नि यांचे हस्ते एम एच शून्य नऊ ई एल शून्य सात नऊ शून्य रिक्षाचालक कृष्णात रावण कुंभार यांना वितरण करण्यात आले. इचलकरंजी येथे हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील जास्तीत जास्त वाहने आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रिक्षा, व्यावसायिक टेम्पोधारक आणि इतर सर्वच वाहने या दोन तालुक्यातील वाहने या ठिकाणी पासिंग व्हावी यासाठी प्रत्येक वेळी कोल्हापूरला जाण्यासाठी लागू नये याकरिता आदरणीय आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांच्या सततच्या प्रयत्नाने इचलकरंजीला पासिंग ट्रॅक आणि आर टी ओ कार्यालय मिळालेलं आहे. आर टी ओ अधिकारी विजय इंगोले साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. या प्रसंगी उपस्थित रिक्षाचालक संघटनेचे अधिकारी मनसून सावनूरकर, रामचंद्र जाधव, अनिल बम्मन्नावर, गणेश देवडेकर, जॉनीभाई पट्टेकरी, शाहीर जावळे, हरिभाऊ पाटील, शीतल कांबळे, दीपक यादव, अल्ताफ शेख, मुन्ना चौधरी, शहानवाज मोमीन, इतर रिक्षाचालक आणि पासिंगधारक उपस्थित होते.
केला त्याबद्दल आपलं खूप खूप त्या रिक्षा संघटनेच्या वतीनं पहिला मनापासून शुभेच्छा देतो. आणि तसंच रीतसर एम एच एक्कावन्नचे रीतसर फिटनेस पावती या ठिकाणी आपण सुरू केलात आजपासून, त्याबद्दल संघटनेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. आणि दादा बोला, या तुम्ही बोला एक दोन.
आज दहा जुलै दोन हजार चोवीस हा दिवस इचलकरंजीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण बरेच दिवस आपण आर टी ओ कार्यालय या गावामध्ये सुरू व्हावं म्हणून आपण सर्व रिक्षा संघटना असतील, या गावचे आमदार असतील, आमदारांचं लाख मोलाचं सहकार्य म्हणून हे एम एच एक्कावन्न या गावात खेचून आणलं आणि चांगला अधिकारी आम्हाला इंगोले साहेबांसारखा आणि त्यांची टीमवर्क मिळाली, त्यातच आम्ही समाधानी आहे आणि खरोखर एक भाग्य आहे आपलं. आज दहा जुलैला अधिकृत एम एच एक्कावन्न डाटा आपल्या इचलकरंजीचा परिवहन विभागाचा स्वतंत्र होऊन आज सर्टिफिकेट, गाडीचं वाहन सर्टिफिकेट आजच्या आज जागेवर वाहनधारकाला देण्याचं आजपासून सुरू झालं आहे. आणि हा क्षण सगळ्या वाहनधारकासाठी अत्यंत आनंदाचा आहे. आणि आमचं सहकार्य साहेब रिक्षा संघटनेचं ज्यावेळेला काही आपल्याला आमची आवश्यकता वाटेल त्यावेळेला आम्ही तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करू. तुमचंही सहकार्य आम्हाला बारा महिने आहे, यात काही शंका नाही. एवढं बोलून मी आपला आभार आहे.